Hey guys, it's Riya Kadam here. Welcome back to my channel with another new vlog. तर अ, आता आम्ही चाललो आहे फिश मार्केटला. कुठे चाललो आहे?
Uran fish market.
Okay, Uran fish मार्केटला चाललो आहे आणि
बरे आहेत ना? बरे आहे. मंदिरात पण फिरून आली. कंटाळा आला की घर.
तर आता आम्ही जातो, कारण आज मला फिश खायची होती. आणि अ, कोणती फिश? मग कोणती फिश आहे ती?
आल्यावर सांगेल.
येस, आल्यावर सांगेल. आणि खूप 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 खायची इच्छा आहे म्हणून आम्ही चाललो आहे. ॲक्च्युली इथे आमच्या इथे भेटत नाही म्हणून आम्ही ति- तिकडे चाललो आहे घ्यायला. सो चला आमच्यासोबत. तर इथे जसं आम्ही आलो तसं सगळे असे वाट्यावर मच्छी घेऊन बसलेले. कोळंबी, पापलेट, बोंबील, जास्त करून कोळंब्याच होत्या त्या, टायगर कोळंब्या. आणि ते ओला जवळा होता मस्त असा आणि बाकी अशी मच्छी होती, मोठी मोठी मच्छी पण होती. आणि ते खूप साऱ्या कोळंब्या होत्या, टायगर कोळंब्या आणि खेकडे होते खूप सारे. तर इथे खूप ताजी मच्छी भेटते आणि जी मच्छी पाहिजे ती मच्छी असते. मस्त अशी फ्रेश फ्रेश मच्छी येते इकडे. तुम्ही पण नक्की एकदा इकडे या आणि मच्छी घ्यायला. इथे कोळीवाडा चौक आहे ना, त्याच्या एक्झॅक्ट समोरच मच्छी मार्केट आहे. म्हणजे बाहेरच सगळे बसतात असे मच्छी घेऊन आणि पुढे पुढे आतमध्ये मस्त असं मार्केट आहे.
कमलाजीला हकलता ना तुम्ही, कमले थांबत नाही.
कशी आहे?
पन्नास ला वाटा. त्या का सुरमई बघ.
कशी आहे ती पूर्ण?
पंधरा किलोची. हे काय आहे?
सुरमई ही कशी?
सातशेला एक, पाचशेला एक.
हरवा येतो, थांब थांब.
बारीक काढा ते द्या. एवढीशे शंभर.
पन्नास रुपये, शंभर रुपये हा काय? इथं पण घे, इथं पण घे.
भाव लावलाय, कुठे जास्त लावला तुम्ही? शंभर रुपये कमी. मग बावीसशे रुपये किलो. किती पाहिजे तुला?
एक उचलायचं.
जिताडा आहे, वाम आहे, सुरमई आहे, बोंबील आहे.
उचल तू.
रावच नाही.
ते कापतात ते पण कापतात ते पण.
सुरमई आहे.
उचलू काय?
हा, दुसरा काय? हे दोन पापलेट ठेव ना.
तर इथे खूप सारे बोंबील, बांगडे, कोळंबी आणि मांदेळ्या होत्या.
एकशे ऐंशी दे घे.
नरम नरम वाट.
दोन्ही घे ना मग, दोन्ही घे.
डोकं खोल असं.
डोका नसतो तिला, हे नसतो तिला. कापून घे इकडनं.
सोपी.
कशी देणार?
कापून घे ना अशी.
कशी?
दाबून घे. दोनशेला एक.
दीडशे रुपये किलो,
किती?
ही खोल, हिचं डोकं खोल.
तिला डोकं नसते, ते नसते तिला.
ही-
कापून घे इकडनं. एकशे ऐंशी दे घे.
दीडशे रुपये.
नाही नाही नाही, दीडशे रुपयाला दे.
एक सत्तर दे घे.
नाही नाही, दीडशे वय.
ती ती ती
ती दे, ती ती काप.
ही घे काढा काय. एक सत्तर द्या.
नाही, दीडशे रुपये.
दोनशेला.
नको ते.
तर आम्ही ह्या मावशीकडून मस्त अशी वाम घेतलेली. तर त्यांनी फिश फ्राय करायसाठी पप्पा बोलले तसे म्हणजे कट करून द्या पीसेस. तर आम्ही तसे पीसेस कट करायला सांगितले आणि त्यांनी मस्त कट करून दिले. आणि ह्या मावशी खूप स्माईल करत होत्या. तर त्या सांगत होत्या म्हणजे कशी वाम आहे काय कसं. तर मस्त आम्ही वाम घेतली इथून आणि नंतर मग आम्ही पुढे गेलो.
आतमध्ये चाले.
कुठून आणली मच्छी?
लावा थोडीशी.
नावला
ठीक आहे.
काय टाकायचं नाही माहित. वड्यात काय टाकतात?
हा हा हा.
कसे आहेत हे? बाराशे आणि सहाशे.
लाव अजून, लाव थोडे. काप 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 काप.
दोन लाव ताई. लाव दोन.
लाव दोन आता.
आम्ही तुझ्याकडे पाठी फिरलो का?
नको नको, बारीक नको. आपलेच ठेव.
ते काय आहे? माकली.
पापलेट कशी आहे?
दोनशे पाचशे नाही, चारशे दीडशे
मला दे.
माझ्यातला माल आहे.
शंभर किती? आणि हे शंभर लागून ना दोन टाकायला सांग.
ऐ ग, जाम गरम होत आहे, खूप ऊन आहे. आणि मच्छी पण आहे चांगली, पण ते लोक बोलतात की एवढी मच्छी नाहीये. मस्त खेकडे वगैरे आहेत, पण आता एवढ्या उन्हात खेकडे कसे खायचे?
दीडशे.
तीनशे रुपये घे.
इथे पप्पा बोलतायत की एवढ्या गरमीत आहे ना हे घ्यायचं खेकडे, हो, आणि मम्मी ओरडते की एवढ्या गरमीत खेकडे कसे घ्यायचे.
लोक घेतात बघ, लोक घेत आहेत,
आणि ते चारशेला दोनशे रुपयाला खूप खेकडी होती. किती होती?
लोक घेत आहेत.
किती असतील तरी?
पाटी होती.
पूर्ण एक पाटी होती, त्याच्यात लय खूप सारे होते.
प्रथमेशला बोल, प्रथमेशला लगेच प्रथमेश प्रथमेशची आठवण आली म्हणून घेते.
प्रथमेश प्रथमेश
बोल बोल बोल,
प्रथमेशची आठवण आली.
प्रथमेश तुझी आठवण आली आम्हाला, म्हणून का खेकडे घेत होतो.
म्हणून घेत होतो खेकडे.
आम्ही तुमच्याकडे येऊ ना तेव्हा तुम्ही खेकडे बनवा, आम्ही येतो. खूप गरम होत आहे, खूप बेकार ऊन आहे, गरम पण खूप होत आहे. कोळंबी बघू.
ताई
नको नको,
साफ करून दे ना ताई.
साफ करा उठवायला येताना
कोण कोण घरी कोण करणार?
मग नको नको मग नको.
हिला वीस रुपये
नको नको, वीस रुपये नको.
लगे
साफ करून दे, लाव त्याच्यावर अजून.
नावली
बरं नको ताई, हे चांगले किलो भरलेले.
ही काय भारी कोलबी नावली तीनशेची येत.
लाव थोडीशी.
लावा ना थोडीशी, थोडी टाका तरी.
थोडीशी लावा हो.
आता करा साफ. किती किती
दोनशे.
दोनशे ला इतकी आहे.
ताटान दे जरा.
मी आणि पप्पा आता सुकट विचारायला चाललोय. सुकट घ्यायची आहे.
किती बोल कुठला बाई वाटा?
कशी आहे?
ही पन्नास, ही पन्नास, तीन वाट. हा तीन वाट.
पन्नास लाख टाक त्याच्यात.
हा हे सगळी पन्नासची आहे.
पूर्ण तीन वाटे पन्नास ला.
हा
बर, हीच घ्यायची आहे ना? मम्मीला विचारा तरी एकदा.
तीच घ्यायची व्हाईट आहे.
हा घेईन मम्मी.
हा,
टाक जराशी मावशी. बस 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 बस. मी तुझ्याकडेच घेतो, माहिती आहे तुला.
किती लागायचे?
ते फुकट कशी
पन्नास.
बघू किती येतात ते पन्नास.
एक चिक्कार आहे बघ, या जेव्हा दाखवू.
ए फुकट घेऊ का?
दोनशेला दिले काय?
घेते.
आणि आंबे
कसे आहेत हे बघ.
हो वीसच्या द्या, वीस.
ठीक आहे मग.
आंबे गावाचे कसे आहेत? कुठले आंबे?
कोणते आंबे आहेत हे? देवगड, रत्नागिरी. रत्नागिरी. कसे आहेत? पाचशे.
पिशव्या कुठे तुझी लिची?
लिची घ्यायची आहे मला. कशी आहे?
ऐंशीला पाव है,
किती?
ऐंशीला पाव.
ऐंशीला पाव. एक घेऊ का? कमी नाही करणार का?
सम्माला चल रहा है, ऐंशीला बोल रहा हूँ.
खाणार की घेतेच कसं घ्यायचं आहे.
घेतेस ना? किती घ्यायची आहे?
पाव किलो द्या दादा.
चांगली आहे तयारवाली.
शंभर से करूँ क्या?
नहीं नहीं नहीं, दे दो ना थोड़ा सा और.
अरे अभी डालने तो दो.
<laughs> ज्यादा देना.
कम नहीं देते, ज़्यादा ही देते.
<laughs>
खाने वाला चीज़ है. कौन सा सोना चांदी है कि ज़्यादा देंगे तो घट जाएगा.
कितना?
ऐंशी रुपया.
पप्पा ऐंशी.
मग काय कमी आहे?
हा, इथे लिची पण घेतली. आता मम्मा अजून पुढे बघू, थोडं थोडं सामान घेतीये. गरम खूप होत आहे, ऊन खूप आहे, पाणी पाणी पूर्ण झालंय.
मच्छी टाकायला
कितीला आहे?
पन्नास रुपये.
वीसला घ्यायची तर.
वीसची द्या, वीसची द्या मला. असं चल.
जाऊ दे चल.
हा आता द्यायला
चला, वीसला पैसे नाही.
आता झालंय सगळं. बन मच्छी आहे आणि आता आम्ही
वीसला वीसला चल.
कुठे जाऊया.
जाऊया घरी. घरी जाणार आहे आता. खूप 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 थकलो. थकलो म्हणजे ऊन खूप लागतंय, गरम होतंय खूप. इथे मम्मा आहे. पाणी पण संपलं आमचं. पाण्याची बॉटल आणलेली तर थंड पाणी होतं, संपलं पूर्ण ते. चला आता घरी जातो आम्ही आणि घरी जाऊनच भेटते फ्रेश वगैरे होऊन. बाय.
हा करंजाडेचा रोड आहे.
तर इथे कालभैरवनाथाचं मंदिर आहे, तर आपलं इथून बाहेरूनच दर्शन झालेलं आहे मस्त. तर इथे मस्त असं एअरपोर्टचं काम चालू आहे सध्या तरी, पूर्ण असं इथून दिसतं. मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलाय माझ्याकडून जेवढं होईल तेवढं. लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी मुंबई. तर इथे मस्त असं एअरपोर्ट बनणार आहे लवकरच. तर हा पूर्ण एरिया एअरपोर्टचा आहे, म्हणजे त्यांनी कव्हर करून घेतलाय पूर्ण. सो गाईज, घरी आल्यानंतर मी आता फ्रेश झाली मस्त. मम्मी तर फ्रेश झाली नाहीये, कारण ती डायरेक्ट किचनमध्ये आली आणि तिने आधी सगळ्या मच्छ्या म्हणजे साफ करून घेतल्या, पाण्यात धुवून घेतल्यात आणि त्याला मीठ मसाला वगैरे लावून घेतलाय सगळं. तर मी तुम्हाला दाखवते आता मच्छी सगळी. तर इथे मस्त अशी काय आहे, हा करली आहे जी मला खायची होती, मम्माला पण खायची होती, क-, किती दिवस झालं खायची होती. सो आज बनवतोय आम्ही करली. आणि इथे वाम आहे, वाम ही कोळंबी आहे. इथे बोंबील फ्राय बोंबील फ्राय करणार आहे मम्मी. आणि हे काय आहे?
ओला जवळा
ओला जवळा आहे हा. आता ह्याचं काय करणार आहेस तू?
भजी.
हा, ह्याच्या भजी करणार आहे.
ही रेसिपी दाखवेल नंतर.
ती हा ती रेसिपी वेगळी येईल, तो वेगळा व्हिडिओ येईल, तर तुम्ही वेट करा त्या व्हिडिओसाठी. आणि अजून आता जेवण बनवणार आहे मम्मी मस्त. फिश आहे तर डाळ भात आणि मच्छी, बस एवढंच आहे ना मम्मा? अजून काय बनवणार आहेस?
नाही
अजून काय नाही, कारण ताई ऑफिसला गेली आहे. सो आत्ताच बनवलं ना मग संध्याकाळी तिला पण भेटलं पाहिजे ना खायला, म्हणून मम्मी बोलली की अर्धा आपण संध्याकाळी बनवू. सो आत्ता मेन तर म्हणजे करली बनवायची, कारण ती मला खायची आहे. ती मला साफ तर करता येत नाही, तरी मला खायची आहे. मग मम्मी साफ करून देणार आणि मी खाणार. सो बघू आता पुढे. खूप गरम होतं, खूप गरम होतं.
डब्बा दे वरती. कोणतं पाहिजे?
तर इथे मम्मी आता करली तळतीये, फ्राय करतीये मस्त.
ही आता मीडियम गॅसवरच फ्राय करायची,
ओके, ही मीडियम गॅसवर फ्राय करायची आहे.
नाहीतर आतून कच्ची राहील.
बरं, आणि साईडला इथे डायरेक्ट वाली डाळ, डायरेक्ट कुकरची डाळ करते मम्मी.
डाळ डाळ
आणि साईडला इथे भात आहे आणि इथे फिश फ्राय होतीये.
आणि भात.
तर इथे वाम पण मम्मीने फ्राय केली आहे आणि करली फ्राय केली आहे. आणि इथे फ्राय करून झालेली आहे अर्धी मच्छी. सो गाईज, तर आता मी जेवायला बसली आहे. मम्मीने मला जेवायला वाढलंय, डाळ भात दिलाय आणि इथे मम्मी मला मच्छी साफ करून देते, कारण मला नाही येत. कारण मग त्या करली आहे ना, त्याच्यात खूप काटे असतात, म्हणून ते बरोबर खाता नाही येत, सगळे काटे काटे जात तोंडात जातील, म्हणून मम्मी मला साफ करून देते. इकडे बघ. तर मी जेवण घेते आणि मग भेटू आपण. सो गाईज, माझं जेवण वगैरे झालंय आणि आता साडेचार वाजलेत. तर मम्मीनी सुकी मच्छी घेतलेली, मी जसं तुम्हाला दाखवलं. तर काय घेतलेलं, सु बोंब बोंबील घेतलेले, सुकट घेतलेली, बोंबील पण घेतलेले, बोंबील पण घेतलेले. पन्नास रुपयाला तीन वाटे काहीतरी सुकट घेतलेली. आता ती उन्हात थोडीशी सुकवायची आहे, ऊन आलंय म्हणून. आणि अजून सुकी मच्छी काय काय आहे मी तुम्हाला दाखवते. काय काय घेतलंय मम्मी सांग?
सुकट.
सफेद सुकट ना?
हम्म. हे बघ, मस्त स्वच्छ आहे असा.
तर हा, ते तीन वाटे घेतलेत.
हे बघ, हा वेगळा आहे आणि हा वेगळा आहे.
हा वेगळा आहे.
हम्म, थोडासा हा वेगळा आहे.
नवीनवाला कोणता आहे?
हा.
हा नवीनवाला आणि हा आधीचा आहे.
हम्म. आणि हे बोंबील घेतले.
हे बोंबील घेतलेत.
आता याला उद्या आहे ना, आता नाही, उद्या उन्हात सुकवेल आणि तुकडे करेल.
हम्म.
आणि हे मासळी
मासळी घेतली आहे,
चांगली आहे, जाड आहे जरा, थोडंसं ऊन द्यायला लागेल ह्याला.
म्हणजे ते पटकन तुटतील ना.
हा, तसे तुटतायत पण ऊन द्यायला लागेल.
ओले आहेत पण ते जरा
हा.
ओले आहेत थोडे. अजून काय घेतलंस?
अजून काय?
ह्या आटल्या आहेत फणसाच्या बिया.
हम्म.
त्याची भाजी करायची, नाहीतर मग हे तव्यात तव्यात भाजायचे ना.
नाही. हा, सुकटीत टाकायचे.
हा,
सुकटीत टाकले ना की चांगलं लागतं.
एवढी सुकी मच्छी घेतली आहे
आणि हा कोकम घेतलाय, कारण मी नेहमी तिकडे गेली ना पनवेलला, तिथूनच आणते कोकम.
आणि कोकम पण घेतलंय. हा,
हम्म. खूप आंबट आहे हा, ओरिजिनल आहे. अगोदरचं पण आहे माझ्याकडे. आणि हा आता घेऊन ठेवलाय पावसासाठी. आता हे सगळं बांधून ठेवून देते डब्यात.
एका डब्यात ठेवायचं.
आणि हा, आणि उद्या सकाळीच हे साफ करून ठेवून देईल मग डब्यात भरून येऊन देऊन.
इथे डब्बा आहे. येस, तर इतकी सुकी मच्छी घेऊन आलोय आम्ही. आणि अजून गावावरून पण मच्छी येईल वाटतं, है ना मम्मा?
नानीला सांगितलंय,
हा, सुजाता नानीला सांगितलंय की येताना तुम्ही आम्हाला बली घेऊन या.
उद्या अंकलला पण सांगितलंय.
हा, उद्या अंकल पण गेलेत गावी, त्यांना पण सांगितलंय की येताना बली आणा. काय माहिती ते आणतायत की नाही.
गावठी फक्त बलीच आवडतो.
हा, गावी मस्त सावर्ड्याचा बाजार भरतो, तिथून बली
नाही, आज आपल्या शुक्रवारचा बाजार आहे कुटऱ्याचा.
खाली. अच्छा, आज शुक्रवारचा बाजार आहे खाली, तर तिकडून पण आणतील काहीतरी.
आम आमच्या कुटऱ्यात शुक्रवारी बाजार भरतो, सांग.
येस, आमच्या कुटऱ्यात, कुटरे गाव आहे आमचं, जिथे शुक्रवारचा बाजार भरतो मच्छीचा ना, सुकी मच्छी,
हा, सगळं ओली पण आठवडी बाजार.
ओली पण, ओली मच्छी पण. आठवडी बाजार मला नाही माहिती, मम्मीला माहिती. पण मोस्टली आपण सावर्ड्यातूनच घेतो आम्ही.
सावर्ड्यात. हा,
मोस्ट ऑफ सावर्ड्यातून सगळंच बाजार असतो ना आपला. सावर्ड्यातून आमचा बाजार वगैरे असतो, म्हणजे मच्छी, सुकी मच्छी, जास्त करून सुकी मच्छी आम्ही घेतो. आणि मोठी मम्मी घेते शिंगटा. आपण काय घेतो जास्त मम्मा?
बली बस.
हा, आम्ही जास्त आम्ही बली घेतो आणि सुकट घेतली तर घेतो.
गावची सुकट नाही आवडत मला.
नाहीतर मोठी मम्मी मस्त. हा, हिला सुकट का नाही आवडत?
नाही नाही आवडत मला, माहित नाही पण नाही.
टेस्ट नाही येत त्याची.
ती जराशी जाड जाड असते आणि वास येतो खूप.
अच्छा,
आवडते ते. आता नानीला सांगितलंय भाऊला.
मम्माला बली आवडते गावची. बघू नानी आज जाणार होते वाटतं आत्या. आम आम्हाला रोज सगळे व्हिडिओ कॉल करून असं जेलस फील होतं खूप आम्हाला, असं की आम्ही नाही गेलो या टायमिंगला, सगळे मज्जा करतायत.
का
बट ठीक आहे, नेक्स्ट नेक्स्ट इयर आम्ही जाणार आहे सगळेच. तेव्हा सगळे सगळेजण असतील, कारण खूप प्रोग्राम वगैरे असणार आहेत. सो नेक्स्ट इयर आम्ही मस्त मज्जा करणार आहे.
हे घे बिया जरा बाहेर ठेव, थाळ्यात थाळ्यात ठेव जरा.
आता मला या बिया सुकवाय थाळ्यात. ह्या बिया माहितीये अं, भाजून खायच्या अजून चांगल्या लागतात भाजीत टाकण्यापेक्षा.
ती लिची आणलेली ती खाऊन टाकली.
हा, लिची घेतलेली ती सगळी संपवली मी मगाशी. पण ती एवढी काही खास नव्हती, मधी मधी खराब पण होती, चांगली चांगले बरोबर नव्हती.
हम्म, बरोबर नव्हती, आंबट होती.
एट्टी रुपीज घालवलेत आम्ही त्याच्यात. बट ठीक आहे. आता आता मी बिया सुकवते थोडंसं आणि नंतर मम्मी चाय बनवेल, मग आम्ही चाय बिस्किट खाऊ. मग नंतर मला झाडू मारायचा आहे, माझी रोजची कामं करायची आहेत.